श्री शिवाय नमस्तुभ्यम. आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमधून देवासमोर कलशावरती स्वस्तिक का काढलं जातं याविषयी मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण स्वस्तिक हे शांती, समृद्धी, सौंदर्याचे आणि मांगल्यांचे प्रतीक आहे. नवजात बालकांना देखील षष्टमीच्या दिवशी स्वस्तिक काढलेल्या वस्त्रावर झोपविले जाते. विवाह करणे वर वधूवरही विवाहांच्या मंगलक्षणी स्वास्तिकच्या चिन्हावर आपले दृष्टी स्थिर करतात. स्वस्तिक हे सर्व मंगल भावनांचे प्रतीक आहे. स्वस्तिक सर्वतो भद्रा असे एक वचन आहे, म्हणजेच स्वस्तिक सर्व बाजूने सर्वांचे कल्याण करते. केवळ भारतातच नव्हे तर इतरही अनेक देशामध्ये स्वस्तिक चिन्हाला मानले जाते. जैन व बौद्धिस्ट धर्मामध्ये सुद्धा स्वस्तिक चिन्हाची पूजा केली जाते. यासाठी देवापुढे स्वास्तिकची रांगोळी काढली जाते. कोणतेही शुभ कार्य करते वेळेस आपण स्वस्तिक चिन्हाचा वापर करतो. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.